नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
मयत कुमारी महिमा सरकाटे या विद्यार्थिनीला न्याय मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने अनोखा उपक्रम. स्कूल बस अपघातात कुमारी महिमा सरकाटे या विद्यार्थिनीचा स्कूल बस अपघातात मृत्यू झाला होता, परंतु तिच्या कुटुंबियाला न्याय न मिळाल्यामुळे शिवसेनेच्या वतीने प्रशासनाच्या विरोधातही जनहित याचिका दाखल करण्यात येणार असून महिमाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी व कुमारी मयत महिमा सरकाटे या विद्यार्थिनीला न्याय मिळावा म्हणून यासाठी शिवसेना पक्षाच्या वतीने एक हात मदतीचा एक रुपया मदतीचा हा उपक्रम राबवण्यात आला असून संपूर्ण उमरखेड शहरवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिवसेना पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट संजय जाधव, उपशहर प्रमुख दामोदर इंगोले, कैलास कदम, रविकांत रुडे, राजू गायकवाड, बसवेश्वर क्षीरसागर, सपना चौधरी तसेच अनेक शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.